Sudhakar Ghare यांच्या माध्यमातून सुरक्षित सोसायटी अभियान राबवण्यात येते. खोपोली, karjat आणि नेरळ या ठिकाणी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून धूर फवारणी आणि औषध फवारणी करून नागरिकांच्या आरोग्याच्या आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं एक अनोखं पाऊल उचललं गेले. सुधाकर घारे आणि त्यांचे हे समाज उपयोगी अनोखे असलेले उपक्रम जनसामान्यांमध्ये कौतुकास्पद ठरत आहेत. सुरक्षित सोसायटी अभियानचा karjatमध्ये शुभारंभ करण्यात आला. संपूर्ण शहरात धूर फवारणी आणि औषध फवारणी होत असून त्याने डासांना आणि पर्यायानं रोगराईला आळा बसायला मदत होणार आहे. सुधाकर घारे यांच्या सामाजिक उपक्रमांमुळे जनतेमध्ये त्यांची प्रसिद्धी वाढत असून लोकांसाठी झटणारा नेता म्हणून एक नवी ओळख निर्माण होत आहे. शहरातील जनतेने आपल्या आसपासचा परिसर शक्य तितका स्वच्छ ठेवून रोगराईला आळा घालण्यासाठी पुढे यावं असं आवाहन या माध्यमातून करण्यात येत आहे. जनतेच्या आरोग्याची काळजी घेत सुधाकर घारे आता धूर फवारणीच्या आणि औषध फवारणीच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले आहेत. हाच समाजकार्याचा रस्ता त्यांना जनतेच्या मनात नेणार एवढं मात्र नक्की.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.